मिरजेत धारदार शस्त्रे बाळगून फिरणाऱ्या तिघांना अटक, तीन कोयते, दोन चाकू, एक मोटारसायकल जप्त. मिरज शहर पोलिसांची कारवाई. पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाने तीन संशयितांना ताब्यात घेऊन तीन कोयते आणि दोन चाकू आणि एक मोटारसायकल जप्त केली आहे. शहर पोलीस ठाणे हद्दीत पायी गस्त करत असताना शास्त्री चौक परिसरात लिंगायत स्मशानभूमीचे जवळ तीन इसम संशयितरित्या उभे असल्याचे दिसून आले. त्यांना ताब्यात घेऊन झडती घेतली असता तीन कोयते, दोन चाकू अशी हत्यारे मिळून आली. कार्तिक उर्फ चिन्या वराळे वयवर्ष वीस, निखिल नितीन कांबळे वयवर्ष एकोणीस, अभिषेक अमर कांबळे वयवर्ष वीस, सर्व राहणार इचलकरंजी अशी तिघांची नावे आहेत. बेकायदेशीर हत्यार बाळगणे आणि या गुन्ह्याअंतर्गत तिघांवर मिरज शहर पोलीस ठाणे ते गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेली आहे. ही कारवाई मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक किरण चौगले, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस फौजदार निलेश कदम यांच्यासह पथकाने केली आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, मिरज शहर पोलीस ठाणे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर व माननीय अप्पर पोलीस अधीक्षका बारोकर मॅडम यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारीचा समूळ नाश करण्याबाबत ठोस पावले उचलण्याकरिता सर्व पोलीस दलास सूचना दिलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पनील गिल्डा सर व व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याअंतर्गत सतत कारवाई करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने काल दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले, संपूर्ण डी बी स्टाफ तसेच इतर अधिकारी व अंमलदार यांच्यासह पोलीस ठाणे हद्दीत पायी गस्त चालू असताना शास्त्री चौक या ठिकाणी आलो असता तिथे तीन संशयित इसम पोलीस पथकास मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एकूण तीन कोयते, एक सुरा, एक चाकू अशी पाच धारदार हत्यारे मिळून आली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार पंचवीस महाराष्ट्र प भारतीय हत्यार कायदा व सदोतीस एक तीन एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींची नावे कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे, राहणार इचलकरंजी, निखिल नितीन कांबळे वय एकोणीस वर्ष, राहणार इचलकरंजी आणि अभिषेक अमर कांबळे वय वीस वर्ष, राहणार इचलकरंजी अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून पाच हत्यारे व एक मोटरसायकल असा पन्नास हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यापुढेही अशाच कारवाया गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी चालू राहतील.
Bureau report, S B N Marathi, Miraj.